Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही नम्रता आहे ती ह्या ईश्वरीला बोलते की अगं ईश्वरी, अर्णव सरांनी तुला एवढ्या मोठ्या त्या गुंडांच्या तावडीतून वाचवले, संकटातून वाचवले, तुला थोडंसं वेगळं असं स्पेशल वाटत नाही का गं इशूताई? असं जेव्हा ही नम्रता ईश्वरीला जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र इकडे इशू लगेच बोलते की अगं ग्रेट ए I R आणि मी आमच्या दोघांची तुलना करू शकत नाही, माझ्या डोक्यामध्ये असा विचार पण येणार नाही आहे. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं इशू, तुझ्या डोक्यात नाही आला, परंतु अर्णव सरांच्या डोक्यामध्ये जर हा विचार आला असेल तर तू काय करणार सांग बरं मला. एकदम छान वागायला लागले ते तुझ्याशी, असं तुझ्या मनाला नाही वाटत का गं इशू? असं जेव्हा आता नम्रता ईश्वरीला बोलते तर इशू बोलते की नाही ताई, असं कधीच होऊ शकत नाही आहे. अगं अर्णव सर कधी चांगलं वागतात, कधी त्यांचा जर मूड चांगला असेल तर ते माझ्याशी चांगलंही बोलतात. आणि अजून एक म्हणायचं की मी आता आईंना सांगितलं आहे की बाबा जो मुलगा पसंत करेल त्या मुलाशी मी लग्न करेल, हा विषय इथे स्टॉप कर ताई, असं इशू आता या नम्रताला बोलते आणि लगेच रूममधून निघून जाते. आता नम्रता थोडीशी नाराज होते. त्यानंतर इकडे ईश्वरी आता तेथून गेल्यानंतर नम्रता आपल्या मनाशी बोलते की विषय संपला की सुरू झालाय हेच मला आता बघावं लागणार आहे, असं पण इकडे आता ही नम्रता जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे आत्या सुप्रिया ह्या समोर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये ते ईश्वरी आता आत्या आणि आईंना बोलते की काल मी जे काही किडनॅपिंग झाले होते ना त्याचा विषय मला तुम्हाला सांगायचं होतं. तेवढ्यामध्ये आता बँकेमधील दोन व्यक्ती ह्या देसाईंच्या घरी येतात आणि ईश्वरीला बोलतात की अहो देसाई, आम्ही तुमच्या घरावर जप्ती आणत आहे, कारण ह्या घरावरचं कर्ज जे आहे ते पेंडिंग आहे. असं जेव्हा ही दोन व्यक्ती सांगतात तेव्हा सुप्रिया आत्या आणि ही ईश्वरी व नम्रता यांना तर खूप मोठा धक्का बसतो. आत्या लगेच उठून उभ्या राहतात आणि बोलतात की काय अहो तुम्ही काय बोलता, पटतं का तुम्हाला? अहो आम्ही पैसे तर भरत आहोत, तुम्ही का आमच्या पाठीमागे हात धुवून लागलेत? मी पतपेढीमध्ये आले होते तसं तुमच्याशी बोलले होते. त्यावेळेस आता इकडे हे व्यक्ती बोलतात की आमचे काही नियम असतात. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मला तर असं वाटतं की तुमच्या पतपेढीचे जे काही नियम आहे ते तुम्हालाच मालूम नाही ते. अहो तुम्ही अशी जप्ती आणू शकत नाही आहे, फक्त एक लाख साठ हजार रुपये जे आहे ती रक्कम भरायची आहे. पैसे जर वेळेत नाही भरले गेले ना तर दहा हजार रुपयांसाठी सुद्धा आम्ही जप्ती आणू शकतो, असा हा व्यक्ती आता ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की मला एक म्हणायचं, अहो तुम्ही पावत्या एकदा चेक करू शकता, आम्ही पैसे वेळेवर भरतो आणि जागा आत्या आण पावत्या, असं पण ईश्वरी ही आत्यांना बोलते. तर आता हे दोन व्यक्ती एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की उरलेल्या पैशांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणायचं म्हटलं की अजून ते पैसे भरायचे बाकी आहेत. तेवढ्यात आत्या ही पावत्या आणते आणि ईशूच्या हातात देते. आता ईश्वरी त्या पावत्या हातात घेऊन त्या व्यक्तींना दाखवते आणि बोलते की बघा ह्या पैसे भरलेल्या पावत्या. आता तर ईश्वरी खूप भडकते. ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही जर म्हणत असाल तर उरलेले पैसे जे आहेत ते भरू शकतो आम्ही लगेचच्या लगेच. तर हा व्यक्ती बोलतो की मग तुम्ही इतक्या दिवस का नाही भरले? तर आत्या बोलतात की आम्ही इतके दिवस सर्व पैसे भरले, मग हे पण का नाही भरू शकत आम्ही? तर ईश्वरी बोलते की थांबा सर. आता सर्वजण ईश्वरीकडे बघतात. त्यानंतर आता इकडे सुप्रिया ही आत्यांना बोलते की अहो जयूताई, हे काय जप्ती वगैरे सुरू आहे, तुम्ही तर एकदा त्या साहेबांना जाऊन भेटल्या होतात ना, असं सुप्रिया ही जयू आत्याला बोलते. तेवढ्यात ईश्वरी घरामध्ये जाते आणि खूप काही पैसे हातामध्ये घेऊन येते आणि ह्या व्यक्तींना बोलते की हे बघा आमच्याकडे पैसे पण आहेत, तुम्ही आम्हाला काही इतकं कमजोर नका समजू आणि आत्या आत्ताची आत्ता पतपेढीमध्ये जा आणि हे पैसे भरा आणि पतपेढीकडून लिहून आण की आमचं लोन संपलं म्हणून, असंही ईश्वरी आता या जय आत्याला स्पष्टपणे सांगते. आणि हे जे काही दोन व्यक्ती या पतपेढीतून आलेल्या असतात त्या ईश्वरीकडे बघत राहतात. त्यानंतर ईश्वरी लगेच त्या व्यक्तींना बोलते की आता झालेत ना थंड, आम्ही तुमचे पैसे बुडवणार नाहीत आहो, पैसे भरले नाही गेले तर परत द्या, असं पण इकडे ही ईश्वरी आता या व्यक्तींना बोलते. आणि निघा तुम्ही आता, बाद झालं तुमची नाटकं, असं पण ईश्वरी त्या माणसांना बोलते. त्यानंतर ते दोघेजण एकमेकांकडे बघतात. आता ईश्वरी पुन्हा त्यांना बोलते की जाताना, तर ते हो असं बोलतात आणि तेथून घरातून बाहेर पडतात. आता ईश्वरी लगेच आपल्या आईकडे बघते. सुप्रिया ही ईश्वरीचं कौतुक करत असते. तेवढ्यामध्ये आता आत्यांना टेन्शन येतं. त्यानंतर इकडे सुप्रिया बोलते की अगं एवढं पेमेंट कुठून आलं तुझ्याकडून? तर इकडे ईश्वरी बोलते की कालच आकाश सरांनी मला सर्व मिठाईंचं पेमेंट देऊन टाकलं आहे आणि काल त्या मिठाईंच्या आणि ट्रॉफींच्या नादामध्ये मला तुम्हाला सांगायचं लक्षातच राहून गेलं, असं ईश्वरी ही आत्यांना सांगते. आणि ईश्वरी लगेच आता इकडे आत्यांना मिठी मारते. ईश्वरी खूपच खुश असते, नम्रता पण असते. त्यानंतर इकडे आत्या लगेच बोलते की माझा दादा गेल्यानंतर माझ्या ह्या दोन भाच्याच माझा आधार आहे. तर ईश्वरी बोलते की अगं काय बोलतेस तू आत्या, आम्ही मुली आहेत तुझ्या, असं म्हणत ही ईश्वरी पुन्हा आत्यांना मिठी मारते. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी पुन्हा आत्यांच्या हातात ते पैसे देते आणि बोलते की जा आत्या, एवढे पैसे त्या पतपेढीत भरून टाक, म्हणजे ही लोक आपल्या दारात येणार नाही.
तर इकडे जयू आत्या बोलते की ठीक आहे, जाते मी तिकडे. तेवढ्यामध्ये आत्या लगेच ते पैसे भरायला इकडे पतपेढीत निघतात. सुप्रिया ही लगेच ईश्वरीला घट्ट मिठी मारते. ईश्वरी पण सुप्रियाला घट्ट मिठी मारते. दोघी खूप प्रेमाने एकमेकींच्या मिठीत येतात. तरी सुप्रिया आता ईश्वरीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असते आणि कौतुक करत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे, अर्णव आता इकडे आपल्या रूममध्ये असतो. अर्णवला ईश्वरीची खूप आठवण येत असते आणि तो ईश्वरीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. आता ईश्वरी ही आपल्याला गोडाऊनमध्ये गेल्यानंतर काय काय बोलली, तुम्ही एकटे कशासाठी आलेत मला इथे सोडवायला, पोलिसांना का घेऊन नाही आलेत, असं ह्या ईश्वरीचं बोलणं जे आहे ते आपल्या अर्णवला आठवत असतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तर आता आपल्यासमोर आकाशला ह्या ईश्वरीने मिठाई कशा प्रकारे भरवली हे सुद्धा सर्व ह्या अर्णवला तिच्या आठवणी आठवत असतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीच आपल्या रूममध्ये आल्याचा भास या अर्णवला होतो आणि ईश्वरी रूममध्ये आल्यानंतर ईश्वरीने आपल्याला सर असा आवाज दिल्याचा सुद्धा भास या अर्णवला होतो आणि अर्णव आता रूममध्ये इकडे तिकडे बघू लागतो आणि लगेच बोलतो की मिस इंदोर म्हणजे मिस इंदोर इथे आली नाही तरी मला भास होतात, असं हा अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि एकटाच खूप लाजू लागतो. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णवला अर्णवचं जे दुसरं मन आहे ते आरशामध्ये दिसतं आणि अर्णवचं मन अर्णवला विचारतं की काय चाललंय मग अर्णव साहेब. तर इकडे अर्णव लगेच बोलतो की तू का कधी कुठल्या मुलीला जवळ न येऊन देणारा the great A I R आज चक्क त्या ईश्वरीच्या प्रेमात पडलाय आणि ते एका मुलीसाठी, असं पण जेव्हा अर्णव आता ह्या दुसऱ्या अर्णवला सांगत असतो, प्रेमात पडलाय अर्णव शिर्के तू, बाकी काही नाही, असं पण अर्णवचं दुसरं म्हणजे आहे ते अर्णवला सांगू लागतं. अर्णव हा त्या आपल्या मनाला सांगतो की नाही नाही, मला पण वाटलं नव्हतं की मी एखाद्या मुलीच्या प्रेमात पडेल, परंतु मी सिंदूर आहेस तशी. ही मुलगी खूप ग्रेट आहे आणि खरोखर इतकी काय सुंदर मुलगी आहे ही, माणसाकडे माणूस म्हणून बघत असते ती नेहमी, असं पण इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाला सांगत असतो. कुणाचं काय स्टेटस आहे याच्याशी तिला काहीच घेणं देणं नाही आहे, असं पण इकडे अर्णव हा आपल्या मनाला सांगत असतो. आणि खरोखर ईश्वरीला ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या इम्प्रेस करू शकत नाही ना. तुम्ही जर माणूस म्हणून चांगले असाल ना तरच तिच्या लाईफमध्ये चांगली जागा आहे तुम्हाला, असं पण अर्णवचं मन अर्णवला सांगतं. त्यानंतर इकडे अर्णव बेडवरती बसतो. त्यानंतर इकडे अर्णव एकटाच बडबडत असतो की खरोखर ईश्वरी खूप पॉझिटिव्ह आहे, मी जर कधी चुकलो तरी ती तोंडावर सांगण्यासाठी जे काही करिअर आहे ते फक्त मिस इंदोरकडे आहे, असं पण इकडे अर्णव हा बोलत असतो आणि ईश्वरीचं खूप कौतुक करत असतो. आणि खरोखर ईश्वरी देसाई जी आहे ती खरोखर खरी आहे, मनात एक आणि चेहऱ्यावर वेगळं हे असं कधीच नाही तिच्यासमोर, जे काही आहे ते समोरच असतं, असं अर्णव आता ईश्वरीचं खूप कौतुक करत करत असतो. आणि खरोखर मला ईश्वरीचं खूप कौतुक करावंसं वाटतं, असं पण इकडे अर्णव जो आहे अर्णव आता आपल्या मनाशी बोलत असतो.
त्यानंतर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की माझ्या आयुष्यामध्ये एवढी चांगली मुलगी जी आहे ती कधी आलीही नव्हती, त्यामुळे मला इतका काही आनंद झालेला आहे. इकडे अर्णवचं दुसरं मन अर्णवला सांगतं की मी का वेळ वाया घालवतोस, करून टाक तिला प्रपोज, असं पण अर्णवचे मन अर्णवला सांगते. अर्णव पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, मी नाही सांगू शकत तिला. तर अर्णवचे मन त्याला विचारते की का ना का नाही सांगू शकत? तर अर्णव लगेच बोलतो की मी ज्यांच्यावर प्रेम करतो ना ते माझ्या लाईफमधून नेहमी निघून जातात, हिस्ट्रीच तशी आहे. मी जर ईश्वरीला असं सांगितलं तर तीसुद्धा मला सोडून जायला मागे पुढे बघणार नाही आहे, त्यामुळे मी हे नाही सहन करू शकत, असं पण इकडे अर्णव हा आपल्या मनाशी बोलत असतो. आणि दुसरा अर्णवचं मन जे आहे ते आता त्याच्याकडे बघत राहतं. की माझ्यावर प्रेम असेल हे कशावरून, असं पण अर्णव हा इकडे आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर अर्णवचं दुसरं मन सांगतं की तीसुद्धा तुझ्यावर प्रेम करत असेल तर आणि असा विचार करून गप्प बसत असेल तर तू काय करशील? तेव्हा अर्णव बोलतो की नाही नाही, असं नाही होणार, मिस इंदोरच्या बाबतीमध्ये कुठलीच रिस्क घ्यायची नाही आहे, असं अर्णव हा आपल्या या मनाला सांगत असतो. ती जर माझ्या आसपास नसेल ना तर मला नाही करमू शकत, नाही सहन होऊ शकत. जर एक्सप्रेस नाही केलं तर तिच्या मनामधील जे काही प्रेम आहे ते कमी नाही होणार आणि माझ्या मनामध्ये सुद्धा जे काही प्रेम आहे ते पण लपून राहणार नाही, असं पण अर्णव हा आपल्या मनाला सांगत असतो. कडून मला एक जर एट मिळाली ना तर मी माझ्या मनातलं सर्व काही प्रेम आहे ते तिला सांगून टाकणार आहे, असं अर्णव ह्या आपल्या मनाला बोलतो. आणि मी नक्कीच ईश्वरीला माझं तुझ्यावर प्रेम आहे असं बोलू शकतो. त्यानंतर आता इकडे सुप्रिया ही आपल्या ईश्वरीला बोलते की मला नेहमी आम्हाला विचारायचे की तुम्हाला मुलगा नाही आहे, तर आम्ही त्यांना काय सांगायचो माहीत आहे का, की आमच्या मुली ज्या आहेत ना त्या मुली आमच्या मुलांपेक्षा कमी नाही आहे आणि आज खरोखर तू ते सिद्ध करून दाखवलं. इतकी मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या ईश्वरी तू घेते आणि कधी मोठी झाली ते सुद्धा समजलं नाही आहे, असं सुप्रिया ही ईश्वरीचं कौतुक करत असते. तर ईश्वरी बोलते की अगं आई, एवढं मोठं चॅलेंज पूर्ण केल्यानंतर माझ्या मनाला वाटतं की पुढे काय, अचानक जर खाली पण आल्यासारखं वाटतं गं, असं पण ईश्वरी आपल्या आईला सांगते. तर सुप्रिया बोलते की बाळा, तुला कामाची सवय झालेली आहे, त्यामुळे तुझ्या मनाला तसं वाटतं. काम नसल्यावर ज्यांना करमत नाही ना तीच माणसं खूप काही आयुष्यामध्ये चांगलं करून जातात, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी लगेच बोलते की अगं आई, एवढी तारीफ नको करू तू माझी, मी बिघडून जाईल. तर सुप्रिया बोलते की मी आता भाजीला फोडणी देते, तुझं झालं की ये तू, असं पण इकडे सुप्रिया ही ईश्वरीला बोलते आणि किचनमध्ये काम करण्यासाठी जाते.
दरवाजाची बेल वाजते तर ईश्वरी आता जी काही कणिक मळत असते, कणिक मळत असताना दरवाजा उघडते. तेवढ्यामध्ये आता अर्णव हा दरवाजामध्येच असतो. आता अर्णव आता लगेच ईश्वरीकडे बघतो आणि थोडीशी गोड स्माईल देतो. ईश्वरीसुद्धा अर्णवला गोड स्माईल देते आणि दोघे खूप खुश खुश होऊन एकमेकांशी हसत असतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णवला आता ईश्वरी बोलते की काय सर, आज काय नवीन घेऊन आले? त्यावेळेस आता अर्णव बोलतो की नाही नाही, आज मी काही नवीन घेऊन आलो नाही. तेवढ्यात सुप्रिया येते. सुप्रिया लगेच बोलते की अगं ईश्वरी, तू त्या अर्णवला दरवाजात का उभं केलंस, आतमध्ये तर बोलवशील की नाही? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मला पण हेच विचारायचं होतं की आतमध्ये येऊ की नाही. आता इकडे ईश्वरी अर्णवला आतमध्ये बोलावते. सुप्रिया पण अर्णवला आतमध्ये बसण्यासाठी सांगते. आता अर्णव हा आतमध्ये बसतो. तर इकडे ईश्वरी ही लगेच आपल्या या अर्णवचा हात पकडते, कारण अर्णव हा मोबाईलवरती बसणार असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी खूप मोठ्याने अर्णवला सर माझा मोबाईल असं बोलते. तेवढ्यामध्ये आता या ईश्वरीचे हात जे आहेत ते पिठाचे असतात, कणिक मळत असते. सर्व ईश्वरीचे पिठांचे हात आता या अर्णवच्या त्या ब्लेझरला लागलेले असतात. आता लगेच ईश्वरी लगेच बोलते की अहो सर, बारा की ढेर, माझ्या हातांचा आटा लागलाय, थांबा सर मी साफ करून देते. असं म्हणत आता ईश्वरी जो काही ब्लेझरला आटा लागलेला असतो तो हळूच काढू लागते, तर आणखीन जो काही हाताला आटा असतो तोच त्या ब्लेझरला लागतो. पुन्हा आपली ईश्वरी सर सॉरी सॉरी जानबुजकर नाही केलं मी असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला अर्णव बोलतो की it's okay right. आता सुप्रिया बोलते की अगं ईशू, तुला समजतंस का, तू जा बरं चांगले हात धुवून ये आणि अर्णवला पाणी आणून दे. तर ईश्वरी बोलते की हो हो जाते आई मी. आता ईश्वरी पटकन इकडे आतमध्ये जाते. सुप्रिया बोलते की अर्णव तो ब्लेझर काढून दे, मी साफ करून आणते. तर इकडे अर्णव बोलतो की नाही मावशी राहू द्या. तर इकडे सुप्रिया बोलते की दे काढून, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इकडे आता अर्णव जो काही ब्लेझर आट्याने भरलेला असतो तो ह्या सुप्रियाकडे देते आणि सुप्रिया लगेच तो ब्लेझर जो आहे तो साफ करण्यासाठी जाते. सुप्रिया बोलते की तुम्ही दोघं तोपर्यंत गप्पा मारा. आता अर्णव जो आहे तो समोर सोफ्यावरती बसलेला असतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की आता काय करू, मी ईश्वरीला सांगून टाकू का माझ्या मनातलं, टाकू का सांगून की माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून? आणि जर मी बोललो तर ईश्वरी माझ्यापासून दूर जाणार नाही ना, तिच्या मनाला काय वाटेल? असे खूप काही प्रश्न अर्णवच्या मनात येतात. ईश्वरी आता अर्णवला पिण्यासाठी पाणी देते, तर अर्णव आता पाणी पित असतो आणि ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी बोलते की सर काय झालंय? सर तुमच्याकडे बघून तर असं वाटतं की आज काहीतरी वेगळंच आहे, आज असे तुम्ही अचानक कसे आलात, असं ईश्वरी ही अर्णवला विचारते. तर अर्णव आता ईश्वरीकडेच बघतो. अर्णव बोलतो की मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं होतं. तेव्हा आता इकडे ईश्वरी ही थोडासा विचार करू लागते आणि तिला नम्रताचं सर्व काही बोलणं आठवतं. इकडे आता अर्णव जो आहे तो ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो की ज्या आपल्या मिठाईवर पेट्रोल टाकलं होतं त्याचा शोध घ्यायला पाहिजे. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आता आपल्या व्यक्तीला कॉल करून सांगतो की आता रोडवरील जे काही C C T V footage आहे ते सर्व चेक करा आणि त्या टेम्पोवाल्याचा चेहरा माझ्यासमोर आणा. दुसरीकडे आता आपली ईश्वरी जी आहे ती नम्रताला सांगते की आपल्याला आता पुन्हा इंदोरला जायचं आहे, त्या अगोदर मला अर्णव सरांना काहीतरी द्यायचं आहे. असं पण इकडे ही जी काही आपली ईश्वरी आहे ती या नम्रताला सांगत असते. तर आत्या आता या ईश्वरीचं बोलणं जे आहे ते ऐकत असतात. तर मित्रांनो, आता ईश्वरी या आपल्या अर्णवला नेमकं कसलं सरप्राईज देणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.